पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लोकप्रियतेवर आणखी एक मोहर. एक्स या समाजमाध्यम व्यासपीठावरील फॉलोअर्सच्या संख्येनं पार केला दहा कोटीचा आकडा. मध्य प्रदेशातल्या पंचावन्न जिल्ह्यांमध्ये प्रधानमंत्री कॉलेज ऑफ एक्सलन्सचा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते शुभारंभ. पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळावरचं नवं टर्मिनल आजपासून प्रवाशांच्या सेवेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात देशातल्या हवाई वाहतूक क्षेत्रानं मैलाचा टप्पा गाठल्याची केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची प्रतिक्रिया. वारकऱ्यांची गैरसोय होणार नाही याची संपूर्ण काळजी प्रशासनाकडून घेतल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं प्रतिपादन. आषाढी वारीच्या पूर्वतयारीचा मुख्यमंत्र्यांनी घेतला आढावा. राज्यातल्या जनतेवर जाती धर्माच्या आधारावर अन्याय होऊ देणार नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची बारामती इथे आयोजित राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसन्मान रॅलीत ग्वाही. अमेरिकेचे माजी अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर पेनसिल्व्हेनिया इथल्या प्रचारसभेत गोळीबार. सुरक्षा रक्षकांच्या दक्षतेमुळे ट्रम्प बचावले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह जागतिक नेत्यांनी केला हल्ल्याचा निषेध. विम्बल्डन टेनिस अजिंक्यपद स्पर्धेत पुरुष एकेरीच्या विजेतेपदासाठी नोव्हाक जोकोविच आणि कार्लोस अल्कराज यांच्यात लढत सुरू. भारत आणि झिम्बाब्वे यांच्यातल्या टी ट्वेंटी क्रिकेट मालिकेतल्या पाचव्या आणि शेवटच्या सामन्यात भारताचं झिम्बाब्वेसमोर विजयासाठी एकशे अडुसष्ट धावांचं आव्हान. आणि राज्यात अनेक ठिकाणी पावसाची संततधार. पालघर, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर जिल्ह्यात दमदार पावसाची हजेरी.